या विश्वात अनेक मंदिरे आहेत, अनंत तीर्थक्षेत्र आहेत, पण काही ठिकाणी अशी दैवी ऊर्जा जाणवते जी शब्दात सांगता येत नाही, जी अनुभवावी लागते. अशी ठिकाणं जिथे पाय ठेवताच हृदय गडगडतं, डोळ्यांतून अश्रू वाहतात आणि आत्मा नतमस्तक होतो. कारण तिथे फक्त देवता नाही, तर जिवंत शक्ती आहे, जागृत, प्रत्यक्ष आणि कृपामय. ती शक्ती कुठे मंदिरात नाही, कुठे मूर्तीमध्ये नाही, ती आहे शक्तिपीठांमध्ये. अशी ठिकाणं जिथे आदिशक्ती सतीचे शरीराचे अंश कोसळले आणि त्या अंशांनी त्या भूमीला पवित्र केलं. या शक्तिपीठांमध्ये काही पीठं आहेत जी जागृत मानली जातात, म्हणजे आजही हजारो वर्षांनंतर देखील तिथे चमत्कार घडतात, प्रार्थना ऐकली जाते आणि भक्तांच्या हाकेला उत्तर दिलं जातं. विज्ञानाचं भान हरवतं, लॉजिक थांबतं आणि श्रद्धेच्या जागी फक्त कृपेचा स्पर्श उरतो. हाच स्पर्श हजारो वर्षांपासून साधकांना, भक्तांना आणि सामान्य माणसालाही या जागृत शक्तिपीठांकडे खेचतो आहे. पण प्रश्न पडतो, ही शक्ती जागृत नेमकी कशी झाली? इतर मंदिरांमध्ये देवी शांत का असते, पण इथेच का ती प्रत्युत्तर देते? तिथे असा कोणता गूढ इतिहास दडलेला आहे जो हृदय हादरवतो? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, या जागृत शक्तिपीठांमध्ये चमत्कार होतात तरी कसे? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण एक आध्यात्मिक, पौराणिक आणि अनुभूतिमय प्रवासाला सुरुवात करतो, त्या पाच जागृत शक्तिपीठांमध्ये जिथे देवी साक्षात अस्तित्वात आहे आणि जिथे तिचं प्रत्येक दर्शन म्हणजे एका चमत्काराची अनुभूती असते. सृष्टीच्या आरंभी एकच शक्ती होती, ती म्हणजे आदिशक्ती. या आदिशक्तीने सृष्टीची निर्मिती केली. तिच्या इच्छेने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची उत्पत्ती झाली. हे तिन्ही त्रिदेव तिच्या शक्तीच्या आधारावरच सृष्टीचं रक्षण, पालन आणि संहार करत असतात. हीच आदिशक्ती विविध रूपांनी पृथ्वीवर अवतरली, कधी दुर्गा, कधी पार्वती, कधी काली, तर कधी सती. या आदिशक्तीचं एक महत्त्वाचं रूप म्हणजे सती, दक्ष प्रजापतीची कन्या. सतीने स्वतःला महादेवाला अर्पण केलं होतं. ती महादेवाच्या प्रेमात इतकी विलीन झाली की सगळ्या लोकशाही व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन तिने शिवाशी विवाह केला. मात्र तिचे वडील दक्ष यांना हे पसंत नव्हते. त्यांचा अहंकार महादेवाच्या विरक्त, स्मशानवासी रूपाला कधीच स्वीकारू शकला नाही. आणि जेव्हा दक्षाने मोठं यज्ञ केलं, तिथे सती व शिवाला निमंत्रणच दिलं नाही, तेव्हा सतीचा स्वाभिमान जळून खाक झाला.
सतीने त्या यज्ञमंडपात आपल्या पित्याच्या उपस्थितीत योगाग्नीने स्वतःचं शरीर भस्म केलं. महादेवाला जेव्हा ही बातमी कळाली, तेव्हा त्यांनी क्रोधात तांडव सुरू केलं. त्यांनी सतीचं मृत शरीर खांद्यावर घेतलं आणि आकाशातून धावत सृष्टीभर उडू लागले. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू, मनातून आग आणि संपूर्ण विश्व थरथरत होतं. सर्व देवता घाबरल्या. ब्रह्मा आणि विष्णूने एकत्र चर्चा करून निघाला मार्ग. भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र फिरवलं आणि सतीचं शरीर 51 तुकड्यांमध्ये पृथ्वीवर कोसळलं. जिथे जिथे हे तुकडे पडले, ते स्थळ शक्तीपीठ बनलं. पण यातील काही शक्तीपीठ जागृत झाली, म्हणजे तिथे आजही देवी प्रत्यक्ष अस्तित्वात आहे. तिथे चमत्कार घडतात, तिथे भक्तांची हाक ऐकली जाते. हजारो वर्षांपासून या जागृत शक्तीपीठांच्या दर्शनासाठी भक्त अगणित कष्ट घेत असतात. कोण डोंगर चढतो, कोण वाळवंट पार करतो, तर कोण हजारो किलोमीटर प्रवास करतो, कारण त्यांना माहीत आहे की इथे फक्त श्रद्धेने पोहोचलं की चमत्कार घडतोच घडतो. या जागृत शक्तीपीठांचं गूढ इतकं खोल आहे की विज्ञानही त्याचं विश्लेषण करू शकत नाही. आज मी तुम्हाला अशाच पाच जागृत शक्तीपीठांच्या अद्वितीय कहाण्या सांगणार आहे, त्यांचा इतिहास, त्यांचं दैवी सामर्थ्य आणि तिथे घडलेले चमत्कार. या प्रवासाची सुरुवात होते गुवाहाटीच्या निलाचल पर्वतावरून, जिथे आहे कामाख्या देवीचं शक्तीपीठ. येथे देवी सतीचा योनी भाग पडला आणि म्हणून इथे देवीला सृजनशक्तीचं प्रतीक मानलं जातं. या मंदिरात देवीची मूर्ती नाही, पण एक नैसर्गिक दगड आहे, ज्यातून वर्षातून एकदा 3 दिवस रक्तप्रवाह होतो, देवीची रजस्वला अवस्था. ही प्रक्रिया कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय होते. गुवाहाटीचं वातावरण बदलेल, नद्यांचं पाणी गुलाबी होईल आणि मंदिर बंद राहील. पण भक्त मात्र बाहेरच देवीच्या चरणी लोटांगण घालून आपल्या मनोकामना व्यक्त करतात. असं म्हणतात की ज्यांना गर्भधारणा होत नाही, जे वैद्यकीयदृष्ट्या अपयशाली ठरले आहेत, त्यांनी एकदा फक्त श्रद्धेने कामाख्येचं व्रत केलं तर त्यांचं आयुष्य बदलतं. देवी फक्त मनाची भाषा समजते. दुसरं शक्तीपीठ आहे वैष्णो देवी, जिथे लाखो लोक दरवर्षी हजारो पायऱ्या चढून रात्रीच्या अंधारात, बर्फात, थंडीमध्ये जय माता दी चा नारा देत पोहोचतात. या देवीने त्रिदेवींचं रूप धारण केलं होतं, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती. एक राक्षस जेव्हा देवीच्या मागे लागला, तेव्हा देवीने एका गुहेत शरण घेतलं आणि तिथे त्याचा वध केला.
कोणत्याही सजावटचं भान नाही, फक्त तीन लहानशा दगडाच्या पिंडी. पण त्या पिंडीतून जेव्हा भक्त डोळे मिटून प्रार्थना करतो, तेव्हा एक दिव्य प्रकाश आतून निर्माण होतो. अनेक लोक सांगतात की गुहेत प्रवेश करताना त्यांना अदृश्य हातांनी थोपटल्यासारखं वाटतं. एखाद्याला वाट चुकली तरी तो देवीच्या कृपेने योग्य मार्गावर येतो. कोणीही उपाशी राहत नाही, कोणाचं पाय दुखत नाही आणि एक वेगळी ऊर्जा शरीरात संचारते. हीच देवीचं जागृत स्वरूप आहे. तिसरं शक्तिपीठ तारापीठ हे पश्चिम बंगालमध्ये आहे. इथे सतीचे डोळे पडले.
डोळे म्हणजे?
डोळे म्हणजे दृष्टी, ज्ञान आणि भविष्यकाळ. या देवीच्या मंदिराजवळ एक स्मशानभूमी आहे. आश्चर्य वाटेल, पण ती स्मशानभूमी हीच या शक्तिपीठाचा भाग आहे. कारण देवी तारा ही अघोरी साधकांची देवी आहे. येथे महान साधक बामाक्षे यांची समाधी आहे. रात्री 11 नंतर इथे काही तांत्रिक पूजार्चा सुरू होतात. देवीला मद्य, मांस आणि विशेष सामग्री अर्पण केली जाते. पण ही अर्पण फक्त साधकच करू शकतात. सामान्य व्यक्तीला या देवीच्या पूजेत सहभाग घ्यायचा नसतो. कारण ही देवी एकदा जागृत झाली की ती तुमचं अंतरंग उघडून बघते. भक्त सांगतात की इथे जर एखादी इच्छा मनापासून मागितली तर देवी स्वप्नात येऊन मार्गदर्शन करते. अनेकांनी अनुभव घेतलेत की देवीच्या डोळ्यांत बघितल्यावर ते क्षणभर थरथरून गेले. कोणी म्हणतं की मूर्ती हलली, कोणी म्हणतं डोळे लुकलुकले. हाच तर चमत्कार आहे, जे विज्ञान सांगू शकत नाही, पण श्रद्धा अनुभवू शकते. चौथं जागृत शक्तिपीठ आहे हिंगलाज माता, जी आजच्या पाकिस्तानात आहे. अजूनही तिथे हजारो भारतीय साधक, विशेषतः बलूच हिंदू, देवीची पूजा करत आहेत. इथे देवी सतीचं ब्रह्मरंध्र म्हणजे मस्तक पडलं. हिंगलाज यात्रेला जाणं म्हणजे जीवनातली एक महातपश्चर्या मानली जाते. तिथे पोहोचायचं म्हणजे वाळवंट, डोंगर आणि कठीण मार्ग पार करावा लागतो. पण जेव्हा साधक तिथे पोहोचतो, तेव्हा तो फक्त श्वास घेत नाही, तो देवीच्या कृपेचा अनुभव घेतो. अनेक यात्रेकरू सांगतात की तिथे पोहोचल्यानंतर त्यांच्या जीवनातली दिशा बदलली. एखादी मनोकामना जिची पूर्तता वर्षानुवर्षे होत नव्हती, ती तिथे जाऊन पूर्ण झाली. या मंदिराजवळचं वातावरण इतकं शांत आणि दिव्य असतं की कोणीही खोटं बोलू शकत नाही. प्राणीसुद्धा तिथे शांत होतात. एवढंच नाही, तर मुसलमान लोकही या शक्तिपीठाला नानी मंदर म्हणून मानतात.
पाचवं आणि अत्यंत जागृत शक्तिपीठ म्हणजे उज्जैनचं महाकाली शक्तिपीठ. इथे देवीची जीभ म्हणजे वाणी, शक्ती आणि निर्णय क्षमता पडली. देवीचं रूप इथे उग्र आहे, पण प्रेमळ देखील. उज्जैन हे महाकालेश्वराच्या पवित्र नगरीत आहे आणि देवीचं मंदिर अगदी शेजारीच आहे. लोक म्हणतात की इथे देवीच्या मूर्तीचे डोळे बोलतात. काही वेळा देवीच्या चेहऱ्यावर घाम येतो, जेव्हा कोणी खूप भावनेनं पूजन करतं किंवा संकटात असलेला भक्त देवीला साद घालतो. या ठिकाणी अनेक तांत्रिक विधी केले गेले आहेत. देवीची पूजा केल्यानंतर अनेकांना काळसर्प दोषातून मुक्ती मिळाल्याचं नमूद झालं आहे. एखाद्या माणसाला जेव्हा आत्महत्येचे विचार सतावत असतात, तेव्हा देवीच्या पिंडीसमोर गेल्यावर त्याचं मन बदलतं. अशा अनुभवांनी हे स्थान अधिकच जागृत ठरतं. ही पाच जागृत शक्तिपीठं म्हणजे केवळ पूजास्थळ नाहीत, तर त्या साक्षात अनुभव आहेत. तिथे गेलेला प्रत्येक भक्त एखादा चमत्कार घेऊन परततो. या स्थळांमध्ये असणारी ऊर्जा, देवीची उपस्थिती आणि भक्तांच्या श्रद्धेचा संगम हे सर्व मिळून अशक्य वाटणारं शक्य करतं. ही जागृत स्थळं आपल्याला हे सांगतात की शक्ती फक्त देवळात नाही, ती तुमच्या विश्वासात आहे आणि जिथे विश्वास आहे तिथे देवीचं प्रत्यक्ष अस्तित्व आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.